मराठी माणसाने वीस वर्ष पाहिली आणि वीस वर्षानंतर जर असा दिवस येणार असेल तर तो दिवस खूप मोठा असेल आणि त्या दृष्टीनेच आजच्या दिवसाकडे आम्ही पाहतो. आज संपूर्ण महाराष्ट्रात एखादी सत्ता येते अशा प्रकारचं वातावरण तुम्हाला पाहायला मिळेल.
दोन ठाकरे एकत्र झाले तर ठाकरे ब्रँडची जी ताकद आहे ती आणखी मजबूत होतीये.
म्हणजे ठाकरे बँडची ताकद मजबूतच होती, बरोबर आहे, परंतु आजची जी युती आहे ही मराठी माणसाच्या हितासाठी आहे, मराठी माणसाची इच्छा असलेली युती आहे. सो मराठी माणूस अजून ताकदीने या ठाकरे बंधूंच्या पाठीशी उभा राहील आणि येणाऱ्या महानगरपालिकात आमची ताकद आम्ही तुम्हाला दाखवून देऊ.
काय किती जे आकडा गाठणार आहात मालिके पालिकेमध्ये?
मी तुम्हाला परत सांगतो, आमचा आकड्याचं गणित नाही. ही युती मराठी माणसाला आनंद देणारी आहे, मराठी माणसाची ताकद वाढवणारी आहे आणि मराठी माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी आहे. सो मराठी माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही एकत्र येतोय.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बातचीत केली. आपल्यासोबत होते अविनाश जाधव आणि त्यांनी आपल्याशी बातचीत करताना असं म्हटलेलं आहे की आकड्यासाठी नाही तर मराठी माणसासाठी दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र आलेले आहेत. कॅमेरा पर्सन सचिन सावंतसह निवृत्ती गणाकवार, N D T V Marathi, Mumbai.